विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
श्री विठ्ठल, नर्मदे हर. शेहराव, गुजरात इथून आपला सुप्रभात. आणि आता आपण थोड्याच वेळात इथून निघणार आहोत. एक 5 ते 5 मिनटामध्ये आरतीसाठी थांबलेलो, 5 मिनटात निघूया. आजचा 26वा दिवस, 26व्या दिवसाची सुप्रभात झालेली आहे. आजसुद्धा आपल्याला प्रयत्न करायचा आहे का आपल्याला तटातटाने चालता येईल. सगळी लोकं रोडनीच पळतात, पण जेवढा होईल तेवढा आपल्याला तटाने चालायचा प्रयत्न करायचा आहे, कारण की आपल्यासोबत जे साधू आहेत त्यांना तटाचा मार्ग माहिती आहे. जोपर्यंत ते आपल्यासोबत आहेत तोपर्यंत आपण तटाने चालूया. चला, सुप्रभात पुन्हा सर्वांना, नर्मदे हर. चला, आता आपण तटावर भेटूया. श्री विठ्ठल. हा, चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी. आणि आपण आता उतरलो आहोत माझ्या नर्मदा मैयाच्या घाटावर आणि तटावर. हे बघा, तटावर आलेलो आहोत. श्री विठ्ठल, नर्मदे हर. चला, मस्त पुन्हा आपल्याला माईचा तट लागलेला आहे. शक्यतो जास्त करून नर्मदा परिक्रमावासी गोरा कॉलनीपासून वरवरच निघून जातात, पण आपण प्रयत्न करतोय का आपल्याला तटाने जाता येईल. थोडा अवघड मार्ग आहे, पण काही नाही, प्रयत्न तर आपण करूच शकतो तटाने जायचं. जोपर्यंत होईल तोपर्यंत आपण तटाने जायचं, नाही तर थोडा वरून जायचं नंतर बघूया. जिथपर्यंत शक्य होईल आपण तटातटाने जाऊया. नर्मदे हर. जाळे म्हणजे इकडली ही लोक मच्छीमारी करतात. नर्मदे हर. वा. आणि चला, नर्मदे हर, जीवनभर. पुन्हा क्रॉसिंग. सध्या तर पाणी येत नाही आहे, पाणी आटलेलं दिसतंय. इकडून येणार नाही तर इथून पण पाणीच येत होतं. पण चला, नर्मदे हर.
खूप छान दर्या इथून पण, म्हणजे या सगळ्या छोट्या छोट्या दर्या येतात, नर्मदा मैयाला मिळतात. किती तट आहे हा वरचा आंब्याचा पिंपळाचं झाड दिसतोय ना, त्या पिंपळाच्या झाडाच्या वरून पाणी गेला होता 2013-14 काहीतरी. काल एकाने आम्हाला इन्फॉर्मेशन दिली का एवढा पूर आलता का या झाडाच्या वरून, म्हणजे काय पाणी असेल, काय विक्राळ, एकदम विक्राळ रूप होता मैयाचा. चला नर्मदे हर. आमचे महाराज एक मागं राहिलेत, ते वाटतं ते दुसरे दोन पोरांना थांबलेत. चला बघूया, आपण जाऊया पुढे, ते येतीलच, असं काही नाही. नर्मदे हर. हे बघा, श्री विठ्ठल नर्मदे हर. सुप्रभात. आज सुद्धा मैयेचं दर्शन झालं आहे. ती निवांत पोहते मगर. सकाळी सकाळी दर्शन आपल्याला झालेलं आहे. खूप मोठी आहे. पहिले वही आगे चेक कर रहा हूँ कुछ है क्या नहीं. गेले आतमध्ये, गेले गेले आतमध्ये गेले. चला, दर्शन झालेलं आहे आपलं सकाळी सकाळी. सुबह दर्शन हो गया गुरुजी. हाँ हाँ, हो गया ना सुबह सुबह दर्शन. चला चला मंडळी, आज सुद्धा आपल्याला मैयेचं वाहन मगराचे, दोन मगराचे दर्शन झालेले आहेत आणि मस्त पोहतात ते एकदम आनंदाने. त्यांना आनंदानेच पाहू द्या, आपण तटातटाने जाऊया. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. नर्मदे हर. हे बघा पुन्हा. वा. आणि त्या साईडून मोराचा आवाज येतोय. वा, नर्मदे हर.
उनको फोन लगा बरं, कहाँ पे पहुंचे
श्री विठ्ठल नर्मदे हर. इथं वरती आपण ज्या घाटावर आहोत तो केदारेश्वर महादेव मंदिर वर आहे. आता काय वरती जात नाही आम्ही, कारण की आताच निघालोय. निघून फक्त आणि फक्त 40 मिनटं झालेले आहेत आणि आता आपल्याला पुढचा प्रवास आहे भरपूर. चला पुढे जाऊयात. असं असं जायचं आपल्याला.
कुठून निघून 40 मिनिटं झाली हे तर सांगा.
सांगितलं काय, <clears throat> शहरावरून निघून जास्त नाही, 40 मिनटं झाले चालतोय आपण, जास्त चाललो नाही आहे अजून. चला जाऊया पुढं. नर्मदे हर.
नर्मदे हर. मैयेच्या एकदम तटाजवळून चालायचा आनंद. बरेच परिक्रमावासी चालत आहेत, आपले ही परिक्रमावासी आणि मीही. नर्मदे हर. हा, नर्मदे हर. मंडळी, आपल्याला हायपरलॅप्स कसा वाटला बरं सांगा. हो, कारण की तेवढ्या हायपरलॅप्स काढण्यासाठी मला लय टाईम गेला. चला, नर्मदे हर. श्री विठ्ठल जीवनभर. वरच्या तटापर्यंत मैयेचा तट आहे. चला जरा चालूया, नंतर भेटूया आता. नर्मदे हर. कसे कापलेत खडकं दगड. नर्मदे हर. खोल आहे. मंडळी, फुल ॲडव्हेंचर. इथून डायरेक्ट खाली इथं उतरायचा. चला पुढचा रस्ता बघूया. नर्मदे हर. हा सोपाच आहे, मला वाटलं अवघड आहे. चला ठेवतो फोन मग. चला चल, श्री विठ्ठल, नर्मदे हर. पुढचा प्रवास चालू. थोड्या वेळासाठी आम्ही जरा विश्रांती घेतली इथं. पलीकडचं जंगल बघ कसलं भारी आहे. नर्मदे हर. गरम झाला जरा. चलो.
नर्मदे हर. आपली मंडळी काही मागं राहिलेली आहेत, आपण जरा पुढं आलो. चला, असू द्या, चालतच असतं, हे सर्व होणारच आहे शेवटपर्यंत. प्रवास एवढा मोठा आहे का कोणी कायम आपल्यासोबत राहू शकत नाही, त्यामुळं ह्या गोष्टी आपल्या आपण समजून घेतल्या पाहिजे. श्री विठ्ठल, नर्मदे हर. मंडळी, आपली मागं राहिलेली मंडळीने आपल्याला पकडून घेतलं, आले ते. आपण थोडी विश्रांती घेतली आणि आपले मंडळी पण आलेले आहेत. चला, चालूया सध्या आपल्या मंडळीसोबत. श्री विठ्ठल, नर्मदे हर. मंडळी, आज आपल्याला त्या तटाने काही परिक्रमावासी जाताना दिसत आहेत. हां, काही दिवसात आपण पण तिथून जाणार आहोत. त्याच तटाने आपण काही दिवसात येणार आहोत. मजा येणार आहे. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. श्री विठ्ठल, नर्मदे हर. बोर ये देखो, मेरे पास कैसा है बेर.
बोर. बेर नहीं, नर्मदे.
तिथून आवाज देतात, आपण भी एक आवाज देंगे वो लोग का. नर्मदे हर. वा वा वा, चलो, बढिया आवाज. चला, तिकडून परिक्रमा आवाज दिलेला आहे, नर्मदे हर. आपण त्यांना आवाज दिला, नर्मदे हर. वा, चला.
जिस रास्ते जा रहे ना वो उस रास्ते से.
काय खेळतं पिरॅमिड्स. चला मंडळी, आपण जरा बोरं खाऊया निवांत. हा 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 हा, अच्छा अच्छा बोर है.
चैत्र महीने में महाराज. चैत्र महीने तक कहाँ रुकेंगे?
आनंद.
बढ़िया टेस्ट है.
एकच नंबर.
एक नंबर.
<laughs>
मराठी, प्युअर मराठी. हमको प्युअर मराठी आता, हम नहीं बोलता.
चला, मी खातो. मंडळी, हे बघा, बोर बघा.
ये बड़ा वाला.
अरे वा, अरे वा.
ये महाराज, ये क्या, ये बड़ा बेरी?
सुंदर. हा, वो बडा वाला है, बडा बेरी.
हाँ, ए कमंडल लेके आओ.
हा, सुंदर, अतिशय सुंदर. चला, आम्ही खातो. गेले.
आतमध्ये.
इतने आटालाम जाए पानी लेने नहीं, ये कभी आ जाए तो.
हाँ. हाँ, इधर आओ, मेरे कैमरे में आओ.
वो निकला बाबा, उसकी फोटो खींचो. नहीं निकला.
हाँ?
उसकी फोटो खींचो.
देखे.
बाबा, उसकी फोटो खींचो.
हाँ, ये है.
वो है वो सामने बड़ा सा दिख रहा है तो.
मंडळी, नर्मदा माईचा किनारा आहे का समुद्र आहे काय कळायलाच मार्ग नाही. दमलो, अक्षरशः दमलो. का दमलो? ही रेती बघा, अरे बापरे, चालता येत नाही एवढी रेती आहे. मागच्या 1-1.5 किलोमीटरपासून ही रेती चालतोय आम्ही. कमी रेती नाही हो, खूप रेती आहे खूप. आणि हे जेव्हा पूर आलतं ना, मग काल एकाने सांगितलं आम्हाला, हा 2013ला का 14ला पूर आलेला तेव्हा ही रेती वगैरे सर्व इथं आले. तोपर्यंत इथं रेती वगैरे काहीच नव्हती. लईच रेती आहे महाराज, आणि रेतीवरून चालायचं बोलल्यावर त्रासच आहे. चला, श्री विठ्ठल नर्मदे हर. पाणी प्यायला थांबलो.
झंडा लगा हुआ पीछे गया हुआ झंडा लगा था ना.
आमचे दांडे बघा. लय खाली, पूर्ण दांडी जर ठोकली ना तर कमसे कम अर्ध्यापेक्षा जास्त जाईल एवढी रेती आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हा बाबा, आता कुठं ती वाळू गेली आणि आम्हाला जरा पाऊल वाट लागली. लय बरं वाटलं. लय लय वाळू होती. आता पण आहे इथं थोडी थोडी. हे बघा, ही वाळूच आहे. नर्मदा मैया. चला, आपला आश्रमसुद्धा आलेला आहे जवळ. मला दिसतो इथून. आता झूम करून दाखवत नाही तुम्हाला, आश्रमात गेल्यावर दाखव. चला, झूम करतो, थांबा. चला, हे बघा. चला मंडळी, म्हटलं आलो पण काहीतरी सीन झाला इथं. पायऱ्या बघा, पायऱ्या. अरे बापरे, धनंजय महाराज वर बसले. एवढ्या पायऱ्या चढायच्या. चला, चढूयात. नर्मदे हर. काहीतरी पुराणं क्षेत्र असेल हो. आपण आतमध्ये जाऊन पाहू.
सब लेट उठे ना.
वा वा, अच्छा आहे. श्री विठ्ठल, नर्मदे हर.
नहीं, 8:30 बजे निकल गए थे, 9 बजे.
हा, काय क्षेत्र आहे, क्षेत्राच्या बद्दल काय अजून माहिती पडलं नाही.
आना जब तक यहाँ आ गए कम से कम 20 किलोमीटर आ गए.
कोणाला तरी विचारून सांगू. हे तर नर्मदा मैयाचंच क्षेत्र दिसते, मंदिर आहे आणि पुढं पण मंदिर आहे.
जाऊन विचारूया आपण काय आहे. जाता आता विचारू, आता नाही, आता बसतो जरा. चला, श्री विठ्ठल. बोलो जी. नर्मदे स्थान क्या है?
ये नानी कुंभी कुंभेश्वर महादेव मंदिर ये स्थान है. यहाँ पे थोड़ी पानी की कारण ये आश्रमों की व्यवस्था बिगड़ चुकी है, जिस कारण यहाँ से आधा किलोमीटर आगे गांव में जाके हमें आश्रम मिलेगा, जहाँ हमें भोजन ग्रहण मिलेगा. महाराज जी मिले थे अभी हमें, जो हमें चाय और बिस्कुट दे के गए हैं.
देखे गए हैं ना. इन्होंने कुछ नाम क्या लिया? नानी मोटी पनोती.
नानी मोटी पनौती शनिदेव जी का मंदिर है और कुंभेश्वर महादेव है.
शनिदेव जी का मंदिर. आणि कुंभेश्वर महादेव मंदिर. चला, आमचे महाराज जे आता आलेत.
मराठी महाराज आहे.
चला, खा बाबा, खा, बिस्किटा खा.
देखता क्या कर रहा है? एक तो बिस्किट दिया, तीन तीन आदमी क्या पकड़ के
सीताराम ले.
ले ले.
हाँ, तुम कंफ्यूज किया, दो दो हाथ में वो कंफ्यूज हुआ.
कंफ्यूज हो गया, किसका ले लो.
कंफ्यूज हुआ किसका पकड़.
ये बोले मेरे आदमी लोग है, तुम क्यों आया? कैसे बिस्किट खाते करना.
बोर खाया कैसा महाराज का बोर खाया.
मेरे
एक दो बोरो डाल दो महाराज जी को.
डालो.
वाह, ज्ञानोबा पांडुरंगा. आणि हा एक आणखीन एक आश्रम आहे. मस्त. चला, श्री विठ्ठल ज्ञान, श्री विठ्ठल नर्मदे हर. चला बघूया कुठला आश्रम जवळ पडेल, तिकडे जाऊया. पण आनंद होतोय, राष्ट्रातले सुद्धा मराठी माणसं ज्ञानोबारायांच्या नावाने, पांडुरंगाच्या नावाने. काल जिथं थांबलेलो तो नाशिकचा आश्रम होता. असे सेवा करत असतात नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर. खरंच खूप छान. नर्मदे हर, श्री विठ्ठल. आहे आश्रम. या आश्रमामध्ये आपण थांबूया. खूप सुंदर आश्रम आहे.